हाय मैत्रिणींनो, तर ही आहे एक पालेभाजी. तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल की ही कोणती भाजी आहे. तर आमच्या भागात ह्या भाजीला तांदळाची भाजी आम्ही म्हणतो. तुमच्या भागात काय म्हणतात ते सांगा. तर ही तांदळाची भाजी कशी बनवायची? आता ही अगोदर आपण निवडून घेणार आहोत. त्याच्या ज्या जाड जाड काड्या असतात त्या काड्यांमध्ये खरी चव असते या भाजीची. आपण इतर पालेभाज्यांच्या पाला म्हणजे त्याचे काड्या वगैरे टाकून देतो, पण ह्या भाजीच्या तर काड्याच खूप चवदार असतात. त्याच्यामुळे जरा मोठाल्या मोठाल्या काड्या मी तोडून घेते. तसेच ह्या भाजीचं वैशिष्ट्य असे आहे की ही दुर्मिळ पालेभाजी आहे. थोडक्यात ही क्वचितच जाग्या ठिकाणी भेटते आणि चवदार पण खूपच लागते. अशा पद्धतीने मी ही भाजी निवडून घेते आणि आज तुम्हाला तांदूळच्या भाजीची रेसिपी दाखवते. हे पहा मी कशा काड्या घेतलेल्या आहेत. आता ही माझी भाजी निवडून झाली आहे. आता ह्याच्यात रंगबिरंगी पानं दिसतील तुम्हाला. काही पानं अबोली कलरची दिसतात, जरा गुलाबी गुलाबी, आणि काही हिरवे रंगाचे दिसतात. ह्याची काडी देखील लाल रंगाची असते आणि ही शक्यतो गावरान तांदळाची भाजी आम्ही म्हणतो. आता ह्याच्यातून पण प्रकार असतात, पण ते खूपच पांढरे पाला आणि पांढऱ्याच कांड्या दिसतात. आता ही भाजी मी गरम पाण्यात एका टोपात टाकून घेतलेली आहे. आता हे पाणी उकळू द्यायचं नाही आहे. अगदी कोमट पाण्यामध्ये आपण ही भाजी ठेवून याच्यावर झाकण ठेवून घेऊयात. जास्त उकळल्याच्या नंतर ही भाजी जास्त अशी म्हणजे जास्त गाळ झालेला असतो शिजून, मग त्याच्यामुळे ती चव देत नाही. मग ही आपण अर्धवट कोमट पाण्यात टाकणार आहोत, जेणेकरून याचा जो माचकटपणा असतो त्या पाण्याचा, चव जी मातकट असते, लाल रंगाचं पाणी पण ह्या भाजीतून गेलंच तर अजून चवदार लागतं भाजी. मग त्याच्यामुळं आपण ही भाजी कोमट पाण्यामध्ये ठेवून घेतोय. हे पाहू शकताय, जशी जशी भाजी थोडीशी कोमट पाण्यात विरघळायला लागल्यासारखं झाली आहे थोडीशी भाजीची हे पहा गुलाबी रंगाचं पाणी थोडं थोडं दिसतंय आपल्याला. आता हे मी झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं ठेवली. जास्त वेळ काही ठेवायची नाही आपण ही भाजी गरम पाण्यात, कारण की जास्त शिजून निघते, मग त्या भाजीचा पण गाळ होतो ना. हे पाहू शकताय गुलाबी रंगाचं पाणी तुम्ही. आता ही मी गरम पाणी आता बाजूला साईडला काढून घेऊयात आपण आणि थोडीशी थंड पाण्यात हे करून धुवून घेऊ.
हे पाहू शकताय पाणी पूर्ण त्या पाण्यांचा आणि कांड्यांचा रंग पाण्यात उतरलाय, गुलाबी रंग. ही भाजी शक्यतो तर आमच्या भागात तव्यातच करतात, कारण की ह्या भाजीतलं पाणी पटकन निघून जातं तव्यामध्ये. कढईमध्ये जास्त पाणी साचल्यामुळे कढईत भाजी जास्त शिजून गाळ होते, त्याच्यामुळं तव्यात जरा छान अशी भाजी राहते. ह्याच्यात आपण तेल टाकून घेऊयात. ह्या भाजीला शक्यतो आपण फोडणी वगैरे देण्याचं काही कारणच येत नाही. ह्या भाजीचा गुणधर्मच खूप वेगळा आहे. थोडीशी चटणी लाल रंगाची आपली रोजची आणि थोडंसं चवीनुसार मीठ. थोडीशी ओबडधोबड आपण हे केली की भाजी झाली ही.